shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पाईपलाईन रोड भागातील पंचवटी नगर, अयोध्या नगर येथे शनिवारी श्री मंगलभक्त सेवा मंडळाच्या भजन संस्था कार्यक्रमाचे आयोजन करत आले होते. यावेळी राजाभाऊ कोठारी महाराज यांच्यासह मंडळाच्या सेवकऱ्यांनी भजन भक्तिगीते सादर केली. यावेळी संगीतमय हनुमान चालिसा पाठही झाला. या कार्यक्रमास माजी नगरसेविका दीपाली बारसकर, बाळासाहेब बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर बोरुडे, अभिनेते अमित रेखी आदी उपस्थित होते. तारकपूर येथील झुलेलाल मंदिरात सोमवारी चेटीचंड उत्सव साजरा करण्यात आला. भगवान झुलेलाल यांची महापूजा करण्यात आली. यावेळी पंचायतीचे अध्यक्ष महेश मद्यान, सुरेश हिरानंदानी, जयकुमार रंगालानी, मुकेश रामानी, लंकेश थवानी, रोहित पंजाबी, मयूर मुलतानी यांच्यासह मोठ्या संख्येने सिंधू बंधू भगिनी उपस्थित होत्या. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी यांच्या 33व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त दिवंगत श्रीमती श्रीकवरंबाई नारायणदास लोढा यांच्या स्मरणार्थ लोढा परिवाराच्या वतीने त्वचा रोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात 80 रुग्णांची तपासणी करण्यात आली. सावेडी उपनगरातील गुलमोहर रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिराचा 19वा वर्धापन दिन स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात व धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. महाआरती महाप्रसादाने या उत्सवाची सांगता करण्यात आली. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त सावेडीतील गायकवाड कॉलनी येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रकट दिन सोहळा साजरा करण्यात आला. शोभा बोरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. स्वामी चरित्र सारामृतचे पठण करण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.